अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे वटपौर्णिमा. पौर्णिमा ही उद्या सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होते सकाळी, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे बावीस तारखेला सहा वाजून सदतीस मिनिटापर्यंत आहे. तर उद्याच आपल्याला पूजा, सत्यनारायण वगैरे करायचं आहे. आता मी तुम्हाला सांगते की आपण वटपौर्णिमा का साजरी करतो. तर ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्री व्रत आपण करत असतो. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा का केली जाते, तर वटवृक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवतांचा वास वास असतो. त्यामुळे वटसावित्रीच्या दिवशी आपण वटवृक्षाची पूजा केल्याने या तिन्ही देवांचा आशीर्वाद आपल्याला भेटतो. पण यामागचं प पौराणिक कथा काय कोणती आहे, तर असं आहे की देवी सावित्रीने पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि माता सावित्रीच्या भक्ती आणि पावित्र्याने प्रसन्न होऊन यमराजाने वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण परत केले. यासोबतच वटवृक्षाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाली मरणार नाही व दु दीर्घायुष्य जगेल असे वरदानही दिल्याचे मानले जाते. म्हणूनच आपण या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करत असतो. आता उद्या तुम्हाला कोणत्या रंगाची साडी घालायची आहे, कोणत्या बांगड्या घालायच्या आहे, त्याचबरोबर वटवृक्षाची परिक्रमा प्रदक्षिणा घालताना कोणता मंत्र म्हणायचा त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर उद्या तुम्हाला वटसावित्रीच्या दिवशी आपण भरपूर आपण सगळ्याजणी छान नटून थटून पूजा करायला जातो. पण लक्षात घ्या, तुम्हाला उद्या साडी कोणत्या रंगाची साडी नाही घालायची आहे, तर ती म्हणजे काळी आणि पांढरी. तर या दोन रंगाच्या साड्या बिलकुल अजिबात घालू नका. काला काळा रंग तसा पण वर्ज्य आहे हिंदू पूजेत मान्यतानुसार, त्यामुळे तुम्हाला पांढरा आणि काळा रंग घालायचा नाही. आणि त्याचबरोबर खूप जास्त पांढरी साडी घालू नका. थोडाफार पांढरा असलं साडीमध्ये तर चालेल, पण जास्त पांढरं असेल तर ती साडी घालू नका, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या, तर तुम्ही मग भरपूर सारे रंग आहे, तुम्ही लाल, हिरवा, पिवळा, गुलाबी असे रंग घालू शकता आणि छान छान नटून जाऊ शकता. त्याचबरोबर बांगड्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की तुम्ही हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घाला, काळ्या बांगड्या वगैरे घालू नका, पांढऱ्या वगैरे, कारण का तसं पण लाल आणि हिरव्या बांगड्या हे सौभाग्याचं प्रतीक मानले जातं. तर त्याच्यामुळे उद्या तुम्हाला लाल आणि हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालायच्या आहे. आता वटसावित्रीच्या दिवशी आपण लक्षात घ्या की वटवृक्षाची इजा करायच्या नाही आहे. भरपूर लोकं फांदी किंवा पान तोडून आणतात, पण त्या दिवशी नाही आणायचं. समजा तुमच्याकडे काहीच ऑप्शन नसेल, आता काही समजा नसेल वट झाड वगैरे नसेल आणि समजा तुम्हाला कुठून भेटली फांदी वगैरे घेतात, तर तुम्ही आदल्या दिवशी आणा फक्त. पण लक्षात घ्या की जास्तीत जास्त असा प्रयत्न करा की तुम्हाला वटवृक्षाच्या तिथेच पूजा करायला जायचं आहे. आता आता याचबरोबर मी तुम्हाला एक सांगते की आता भरपूर आपण पूजा करताना, वडाच्या झाडाची पूजा करताना आपण प्रदक्षिणा घालतो, आपण सूत गुंडाळत असतो, कच्चा सूत. त्याबरोबर त्या मग कच्चा कच्चा सूत गुंडाळताना आपण प्रदक्षिणा पण घालतो. तर प्रदक्षिणा घालताना लक्षात घ्या की आपल्याला मंत्र म्हणायचा असतो. भरपूर बाया गोष्टी करतात इकडच्या तिकडच्यात, काय स्वयंपाक झाला, काय सुरू आहे घरी, असं तसं हे ते.
तर तसं नाही करायचं आहे, तुम्हाला ॲक्च्युली मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र मी तुम्हाला सांगते. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देऊन देईल. तो मंत्र आहे वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवो देवः सावित्री वटसंश्रिता. मी परत म्हणते, वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवो सेवः देवः सावित्री वटसंश्रिता. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे प्रदक्षिणा सूत गुंडाळताना. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तर काळजी करू नका. अशा प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. आणि लक्षात आणि हे पण अजून म्हणायचं आहे, तसं तर पौर्णिमा उद्या साडेसात वाजतापासून सुरू होते, तर छानपैकी तुम्हाला घरची पूजा वगैरे करून जमत असेल तर सकाळीच वडाची पूजा करायला जा. फक्त खूप सं दु संध्याकाळ वगैरे चार पाच नका वाजवू, जास्तीत जास्त एक दीड वाजेपर्यंत तुम्ही वटवृक्षाची वडाच्या झाडाची पूजा करायला जाऊ शकता. आणि त्याचबरोबर उद्या तुम्हाला आता सेवा पण करायची आहे. उद्या पौर्णिमा आहे तर सत्यनारायणसुद्धा करायचं आहे. अतिशय साध्या पद्धतीने तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे पौर्णिमा असल्यामुळे, तर तुम्ही उद्याच करा, कारण की उद्याच पौर्णिमा सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी संपते म्हणजे बावीस तारखेला. तर उद्या तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या तेव्हा तुम्ही सत्यनारायणची पूजा करू शकता. त्याचबरोबर कुंकुमार्चन करायला विसरू नका आणि आपलं सप्तशतीचा ग्रंथ वाचा, जेवढी सेवा होईल तेवढी सेवा करा, महाराजांचं महाराजांची सेवा करा, कारण का आपण सेवा केल्याने आपला सेवेचा बँक बॅलन्स वाढतो आणि ते कुठे ना कुठे आपल्याला अडचणीच्या कामी कामात येतं. कारण का आपल्या अडचणी पण जास्त असतात, तर त्याच्यामुळे आपल्याला सेवा पण तेवढीच तगडी करणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही छोटीशी माहिती होती. तर उद्या छानपैकी तुम्ही छान सगळेजण आपण वट वडाच्या झाडाची वडाच्या झाडाची पूजा करायला जाऊया नटून थटून आणि छानपैकी उद्याचा दिवस घालवा सेवेने. अशा प्रकारे ही छोटीशी माहिती होती मंडळी. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.